महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
किसान नागरी सहकारी पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी जपत आजवर अनेकांना कौतुकाची थाप पाठीवर टाकत भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत त्यांचे सत्कार केलेत. किसान नागरी पतसंस्था नेहमीच सर्वसामान्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहत असल्याचं मत संस्थापक चेअरमन अनिल भाऊ लाड यांनी व्यक्त केले. संस्थेच्या वतीने जय हनुमान ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी झुंजार बापूराव पवार, व्हाईस चेअरमनपदी स्वरूप नामदेव क्षीरसागर यांची निवड झाल्याबद्दल व चेतन दिनकर आवटे यांची मुंबई महानगरपालिका येथे सब इंजिनियरपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी chairman Anil Lad, vice chairman Maharudra Jangam, Jitendra Jadhav, Anil Sawant, Bajirao Pawar, Kiran Lad, Prakash Pujari, Sarang Mane, Sampat Gawade, Mohan Pujari, Shrikant Jadhav, manager Santosh Babar यांच्यासह संचालक मंडळ व कर्मचारी उपस्थित होते.
सत्कार गेले 26 वर्ष झालं, ज्या प्रेरणेनं आपण या सहकार क्षेत्रात उतरलो, त्या प्रेरणेचं काम आज अखेर अखंडपणे आपण सर्व सहकार्याने आणि आपण मिळून एकत्र काम करत आलो आहोत. आज हे छोटंसं लावलेलं रोपटं वटवृक्षाकडे वाटचाल चाललेलं आहे. आज किसान नागरिक पतसंस्थेच्या 4 शाखा झालेल्या आहेत आणि वार्षिक 2000 मार्च 2025 वार्षिक व्यवसाय 150 कोटीच्या पुढं गेलेला आहे. तर याचं महत्त्वाचं कारण असं असेल की संघटितपणे राहणं, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आणि एकमेकामध्ये जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणं ही किसानने या गावाला नवीन ओळख करून दिली. आज कोणी कुठेही, आज आम्ही झुंजार पवारला बोलवलं, स्वरूपला बोलवलं, चेतनला बोलवलं, त्यांच्या एक स्मरणात राहील याला किसान नागरीनं नाही कोणी सन्मान आपला केला, पण किसान नागरीनं आपला सन्मान केला आणि या सन्मानानं त्यांना त्यांच्या आयुष्यात फार मोठी प्रेरणा मिळेल आणि त्या प्रेरणेतून आणि काही घडू शकतं. कारण मानवाला जर ऊर्जा असेल, कोणत्या ना कोणत्या मार्गानं जर त्याला ऊर्जा मिळाली तर तो काय वाटेल ते करू शकतो आणि कोणत्याही वयात करू शकतो. कारण 52व्या वर्षी अरुणांना लाड यांना क्रांती सहकारी साखर कारखान्याचं लायसन मिळालं, पण ते आज देशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं.
त्या पद्धतीनं महेंद्र आप्पांचं सुद्धा, म्हणजे या गावामध्ये जेवढ्या लोकांचे आदर्श घेईल असे सगळे आदर्श, जुनी पिढी सुद्धा क्रांतीवीरांचं हे गाव, पण या मागल्या पिढीनं सुद्धा त्यांचा वारसा जोपासला आहे. या ठिकाणी सर्वांनी या संस्थेवर प्रेम केलेलं आहे. आज अखेर सर्वजण सर्व जात पात धर्म आपल्या गावामध्ये कोणताही न मानता हे गाव एकोप्यानं चालतं. या गावाचा मोठा फार मोठा उत्सव होतो. आपल्या गावाचा जो आदर्श आहे तो आदर्श टिकवण्यामध्ये या सर्वांचं, आपल्या पूर्वजांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचीच कास धरून त्यांचाच विचार पुढे घेऊन आपले नेते अरुणांना असतील, महेंद्र लाड असतील, बाळासाहेब पवार असतील, हे सगळेजण आहे. त्याचबरोबर छोटे मोठे सगळे संस्थांचे पदाधिकारी असतील, खेळीमेळीमध्ये वातावरण राहतं, ते आनंदाचं वातावरण हे सुद्धा आपल्या गावाला पुढे घेऊन जायचं काम करत आहे. कारण ज्या वेळेला लोक आनंदी असतात त्यावेळेला एक काम करायचं असेल तिकडे त्या ठिकाणी चार कामं करतात आणि हा आपला स्वतःचा अनुभव आहे. तुला चेतन पुढच्या कामासाठी शुभेच्छा. परंतु आज महापालिकेत तू सब इंजिनियर म्हणून तुझी निवड झालेली आहे, पण आणि नजीकच्या एक 8-10 वर्षाच्या काळामध्ये पुढील शिक्षण तू न थांबवता त्या महापालिकेमध्ये वरिष्ठ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर व्हावं अशा तुला आम्ही शुभेच्छा देतो. झुंजार पवार तुम्ही आणि स्वरूप क्षीरसागर तुम्ही सुद्धा सहकारात काम गेले. झुंजार पवार गेली 15 वर्ष झालं हनुमानमध्ये आहे. त्यांच्या स्वभावामुळं त्यांना त्या संस्थेमध्ये अतिशय काम करायची सगळी संधी मिळालेली आहे. ते बोलत असतील कमी, पण त्यांचं काम जास्त असतंय. तर ते या दोघांना पण आपण शुभेच्छा देऊया आपल्या संस्थेत आणि किसान नागरीकडं सगळ्यांचं लक्ष राहावं, कारण किसान नागरीने एक नवीन उपक्रम केलेला आहे. Kashibai agro farmers producer company माझ्या आईच्या नावानं कंपनी स्थापन केलेली आहे. या कंपनीमार्फत आपण केळी या पिकामध्ये आपण भरारी घ्यायचं ठरवलंय. आज अखेर 50 एकर केळीला रोपं देऊन त्यांची लागण होऊन 4-5 महिने झालेत. आता कंपनीकडे 100 एकराचं बुकिंग आहे. आपण लोकांना रोपं देतो, रोपाचं बुकिंग घेतो, त्यांना रोपं बांध पोच देतो, त्यांना कन्सल्टिंग एक वर्षभर पीक जाईपर्यंत त्यांना कन्सल्टिंग फ्री ऑफ देतो आणि बांधावर जाऊन त्याला मोफत सल्ला दिला जातो. त्यामुळं त्यांना शेती कशी करायची शेती कशी करायची याचा अनुभव येतो आणि केळीला ऊस हे पर्यायी पीक आहे आणि ऊसाला पर्यायी पीक ही केळी आहे. आणि केळीचे गेली 4 ते 5 वर्ष झालं अतिशय दर चांगले आहेत. त्याला एक्सपोर्टला सुद्धा मागणी भरपूर आहे आणि इंडिया मार्केटला सुद्धा आज इंडिया मार्केटमध्ये 15 ते 17 रुपये किलोचा केळीचा दर आहे. आणि या काशीबाई ॲग्रो फार्मर्स प्रोड्युसरमध्ये ज्यांना आपापल्या माध्यमातून कोणाला केळी करायची असेल त्यांनी आपल्या या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीला भेट द्यावी आणि या ऊसाबरोबरच केळी केली तर शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं त्यानंतर केळीच्या जाग्यावर ऊस पीक घेतलं तर ऊस पिकाला 100 टनाचा अवरेज मिळतं. केळी आणि ऊस, ऊस आणि केळी अशी दोन पर्यायी पिकं आपल्या भागात निवडण्यासारखी आहेत आणि त्यामध्ये लोकांचा आर्थिक स्थैर्य सुधारल ही एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आम्ही यामध्ये उतरलेलो आहोत आणि यासाठी आपला सर्वांचं पाठबळ हवं आहे. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.